की या शाळेचं रूप बदलण्यासाठी आम्हाला आणखी काही जबाबदारी हवी आहे, तर आपल्या पूर्वजांच्या नावानं या शाळेचे एक सेवानिवृत्त सैनिक आणि आता तलाठी म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्या मातोश्री कैलासवासी द्वारकाबाई पांढरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी एक कमान या शाळेला म्हणजे प्रवेशद्वार देऊ केलंय, त्याचं काम सुरू आहे. ते पाहिल्यानंतर आणखी या गावचे माजी सरपंच किरण खरात यांना सुद्धा त्यांच्या पंजोबाच्या आणि आजोबाच्या नावानं एक स्मृती प्रवेशद्वार देण्याची इच्छा झाली आणि ते प्रवेशद्वार ते आपल्या जुन्या शाळेला देत आहेत. त्यानंतर आणखी या शाळेचे माजी विद्यार्थी संदीप निकम यांना देखील त्यांच्या आजोबाच्या नावानं भव्य असं प्रवेशद्वार कन्या शाळेला देण्याची इच्छा निर्माण झाली. साधारणतः 3 लाखापेक्षा जास्त 2 महिन्यामध्ये या सगळ्या मंडळींना या शाळेला देणगी रूपानं, वस्तू रूपानं सहकार्य केलं आणि इथल्या सगळ्या शिक्षकांचा उत्साह वाढवला, इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. मी या सगळ्या मंडळीबद्दल.